ऊस उत्पादक सभासदांच्या हितासाठी श्री दत्त साखर कारखाना, उद्यान पंडित गणपतराव पाटील. श्री दत्त सहकारी साखर कारखाना नेहमी ऊस उत्पादक सभासदांच्या हितासाठी प्रयत्न करत आहे. त्यांच्यासाठी नवीन उपक्रम राबवून उन्नतीसाठी प्रयत्न करत आहे. सहकारी संस्था टिकवण्यासाठी सर्व ऊस उत्पादक सभासदांनी मतदान करून संचालक मंडळांना निवडून द्यावे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांची जमीन सुधारण्यासाठी विविध उपक्रम राबवत आहेत. सामाजिक कार्यकर्ते हसन देसाई यांनी जांभळी गावातून शंभर टक्के मतदान पॅनलला करू असे आश्वासन दिले. यावेळी संचालक शेखर पाटील, आप्पासाहेब मामा बाबगोंडा पाटील, दिलीप पाटील, सदा सूर्यवंशी, जांभळी गावच्या सरपंच अरुणा कोळी यांच्यासह ऊस उत्पादक सभासद होत उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक के आर चव्हाण यांनी केले. आभार जांभळी ग्रामपंचायत सदस्य अनुजा अनिल कोळी यांनी मानले. समाजकार्य NEWSसाठी जांभळीहून दत्तात्रय कदम.